तिने जे केलंय त्यासाठी मी तिला नाही सोडणार. शौर्य रागातच बोलत होता पण श्रुतीने त्याला जबरदस्ती झोपायला लावलं. उद्याच्या उद्या ह्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचा असं मनोमन ठरवून शौर्य श्रुतीच्या मिठीत झोपी गेला. आता पुढे? चित्राच्या वागण्याचा शौर्यला खूप राग आला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच त्याचं आवरून तो ऑफिसला गेला. चित्राही आलीच होती. त्याने चित्राला त्याच्या केबिनमध्ये बोलावून घेतले. शौर्यने बोलावल्यामुळे चित्रा खूपच खुश झाली होती. ती लगेच त्याच्या केबिनमध्ये आली. बोला ना डिअर. ती लाडात येऊन त्याला म्हणाली. शौर्य तिला पाठमोरा उभा होता. तिचा आवाज ऐकून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. रागाने हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. पण स्वतःवर कंट्रोल ठेवत त्याने तिच्याकडे वळून पाहिले. चित्रा मात्र अगदी मुरकत त्याच्याकडे अगदी प्रेमाने पाहत होती. बस. शौर्य शांतपणे तिला म्हणाला. तीही त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसली. आता शौर्यने बोलायला सुरुवात केली. काल रात्री तू जे केलंस ते तुला आठवतंय की मी सांगू? चित्रा थोडी मनातून घाबरली होती. पण तिने तसं चेहऱ्यावर दिसू दिलं नाही. मी काय केलं बेबी? चित्रा तिच्या खुर्चीवरून उठली आणि शौर्यजवळ येऊन उभी राहिली आणि तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. शौर्यने तिचा हात झटकला आणि तो त्याच्या चेअरवर बसत तिला म्हणाला. म्हणजे नाही आठवत? बहुतेक तुला ना ट्रीटमेंटची गरज आहे. तुला विस्मरणाचा रोग झालाय. काय झालं बेबी, तू असा का बोलतोयस? अजूनही चित्रा खरं बोलायला तयार नव्हती. तिच्या अशा वागण्याने शौर्य आता चांगलाच चिडला. काल रात्री जिच्या अंगावर गाडी घालायचा प्रयत्न केलास ती माझी बायको होती. त्याचं बोलणं ऐकून चित्रा चांगलीच घाबरली. मी नाही. तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. दुसरं कोणीतरी असेल. रागातच शौर्यने तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या गाडीचा नंबर तिला सांगितला. आता मात्र चित्राने मान खाली घातली. ही पहिली आणि शेवटची चूक असेल तुझी. इथून पुढे श्रुतीला जर तुझ्यामुळे काही झालं तर मी आपली मैत्री आणि तू मिथिलेश काकांची मुलगी आहे हे विसरून जाईन. आणि एक, आपण बिझनेस पार्टनर आहोत, त्यामुळे जे काही असेल ते डिस्कशन ऑफिसमध्ये होईल, घरी येण्याची गरज नाही. आणि एक, इथून पुढे मला फक्त शौर्य म्हणून हाक मारायची. शौर्य चांगलाच चिडला होता. श्रुतीपासून लांब राहायचं. जर तिच्या केसाला जरी धक्का लागला तर माझ्यासारखं वाईट कुणी नसेल. जाऊ शकतेस तू आता. चित्रा पाय आपटतच केबिनमधून बाहेर पडली. खूप उडतेय तुझी श्रुती आणि तू. पण मीही चित्रा आहे, इतक्यात हार मानणार नाही. एक ना एक दिवस तुला माझं बनवल्याशिवाय राहणार नाही. चित्रा रागातच मनातल्या मनात बडबडत तिच्या केबिनमध्ये आली आणि रागातच तिने एक फोन केला. तिकडे शौर्य लवकर घरातून गेल्यामुळे श्रुती बेचैन झाली होती. न राहवून तिने शौर्यला फोन केला. शौर्यही कॉलेजला जायला निघाला होता. त्याने श्रुतीचा फोन रिसीव्ह केला. नॉर्मल आवाज ठेवत तो श्रुतीला म्हणाला, बोल सोना, अजून ड्युटीवर नाही गेली का? निघाले होते. पण तुम्ही आज लवकर का ऑफिसला गेलात? म्हणजे ते. श्रुती बोलत होती की शौर्य तिला म्हणाला, तू टेन्शन नको घेऊ सोना. हे सगळं मला माझ्या पद्धतीने हँडल करू दे. आणि प्रश्न माझ्या सोन्याच्या जीवाचा आहे, तिथे मी कोणालाच सोडणार नाही.
प्लीज शौर्य, तिच्यापासून तुम्ही लांब राहा. मला तिची लक्षणं काही ठीक दिसत नाहीत. श्रुतीला त्याची काळजी लागली होती. हो सोना, बरं नाश्ता केला का? आज तब्येत ठीक असेल तर जा, नाहीतर घरीच आराम कर. शौर्यने विषय बदलला. श्रुतीच्याही ते लक्षात आले. तिने त्याच्याशी थोडं बोलून फोन कट केला. कसं सांगू शौर्य, तिच्या मनात काय चाललंय ते तुम्हाला नाही कळणार. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि ती तिच्या ड्युटीवर जायला निघाली. इतक्यात श्रुतीचा फोन वाजला. थोडावेळ बोलून श्रुतीने फोन ठेवला आणि तिची बुलेट घेऊन ती पोलीस स्टेशनला निघून गेली. आणि शौर्य ऑफिसवरून आला तरी श्रुती घरी आली नव्हती. दिवसभरात एक दोन वेळा दोघांनी एकमेकांना फोन केले होते. पण उशिरा येण्याबद्दल श्रुती काहीच बोलली नव्हती. शौर्यच्या मोबाईलची नोटिफिकेशन रिंग वाजली. श्रुतीचा मेसेज होता, उशीर होईल म्हणून. त्याने तिला फोन करायचा प्रयत्न केला पण श्रुती फोन उचलत नव्हती. महत्त्वाच्या कामात बिझी असेल म्हणून त्यानेही पुन्हा फोन केला नाही. तिकडे श्रुतीला खबर लागली होती की 15 मुलींना एका ठिकाणी कोंडून ठेवले आहे. आणि तिथून त्यांची तस्करी केली जाणार होती. श्रुती तिच्या टीमसोबत तिला मिळालेल्या माहितीनुसार त्या ठिकाणावर पोहोचली होती. एका सुनसान ओसाड जागी एक बंगलो होता. बंगल्याच्या सगळ्या बाजूने हट्टेकट्टे रखवालदार होते. श्रुतीने तिच्या टीमला अलर्ट राहायला सांगितले. बंगल्याच्या मागच्या बाजूने लपत छपत श्रुती आणि तिचे दोन साथीदार बंगल्यात शिरायचा प्रयत्न करू लागले. बऱ्याच प्रयत्नानंतर श्रुतीला एक खिडकी उघडी दिसली. श्रुती आणि तिचे साथीदार त्या खिडकीतून आत शिरले. आतमध्ये भयंकर अंधार होता. श्रुतीने मोबाईलचा टॉर्च सुरू केला. इतक्यात तिच्या कानावर आवाज पडला. आइये इन्स्पेक्टर साहिबा, आप ही का इंतजार हो रहा था. आणि इतकं बोलून तो गडगटाटही हसला. छुप के क्या बात करता है साले, मर्द का बच्चा है तो सामने आके बात कर. श्रुतीही त्याला निर्भीडपणे बोलली. पण इतक्यात त्याच्या माणसांनी अंधारात श्रुतीच्या हातावर फटका मारला. ज्यामुळे श्रुतीच्या हातातली गन खाली पडली. आणि त्याच्या माणसांनी श्रुती आणि तिच्या दोन साथीदारांना पकडले होते. श्रुती सुटण्यासाठी धडपड करत होती. इतक्यात तिथल्या लाईट्स लागल्या. समोर एक मास्क लावलेला माणूस अगदी ऐटीत बसला होता. बातें जितनी तेज करती हो उससे भी ज़्यादा खूबसूरत दिखती है ये मोहतरमा. चलो इसे भी उन लड़कियों के साथ ले चलो. इसके तो दुगने दाम वसूल करूंगा. तो श्रुतीजवळ आला आणि तिच्या चेहऱ्यावर बोट फिरवून बोलू लागला. श्रुतीने मान झटकली आणि रागात त्याच्या चेहऱ्यावर थुंकली. तसं त्याने श्रुतीच्या कानाखाली वाजवली. तिचे केस धरून तिच्या मानेला हिसका देत तो म्हणाला. ले चलो इसे, बहुत हो गया. बहुत गुर्मी है इसके अंदर. इसकी सारी अकड़ गुर्मी भाई निकालेंगे. श्रुतीलाही बाकी मुली जिथे होत्या तिथे नेण्यात आले आणि तिच्या बाकीच्या साथीदारांना तिथेच बांधून ठेवले. श्रुती आणि बाकीच्यांचे मोबाईल त्या लोकांनी फोडून टाकले. श्रुती आता चांगलीच अडचणीत आली होती. श्रुतीचे हात आणि तोंड बांधण्यात आले आणि तिलाही त्या बाकीच्या मुलींजवळ नेले. तिला वर्दीत पाहून सगळ्या मुलींच्या डोळ्यात पाणी आले. काहीच क्षणात त्या मुलींसोबत श्रुतीलाही एका कंटेनरमध्ये बसवण्यात आले आणि त्यांना घेऊन ते लोक तिथून निघून गेले. मध्यरात्र उलटली तरी श्रुती अजून घरी आली नव्हती. तिने फक्त शौर्यला उशीर होईल म्हणून मेसेज केला होता. शौर्यला आता तिची काळजी वाटू लागली. तो तिला फोन करत होता पण श्रुतीचा फोन स्विच ऑफ येत होता. शौर्यने घाबरून प्रसादला फोन केला. प्रसाद, श्रुती कुठे आहे? त्याने प्रश्नांचा भडीमार त्याच्यावर सुरू केला. हो हो, प्रसाद त्याला म्हणाला, काळजी नका करू, ती सुखरूप आहे. मी तुम्हाला नंतर फोन करतो. इतकं बोलून प्रसादने फोन कट केला. प्रसाद आणि त्याची टीम नुकतेच त्या ठिकाणावर पोहोचले होते. पण तिथे फक्त श्रुतीसोबत जे लोक गेले होते त्यांना मारहाण करून बांधून ठेवण्यात आले होते. फोडलेले मोबाईल प्रसादला दिसले. फक्त त्याच्या माणसांनी त्याला ते लोक मुलींना घेऊन कोणत्या दिशेने गेलेत ते सांगितले. प्रसाद त्याच्या टीमसोबत निघाला. काहीही करून वेळेच्या आधी त्याला पोहोचायचे होते. तिकडे शौर्य काळजीत पडला होता. श्रुती ठीक तर असेल ना? एक ना अनेक प्रश्न त्याला सतावू लागले. त्याची झोप तर केव्हाच उडाली होती. श्रुतीच्या काळजीत तो रूममध्ये एरझाऱ्या घालू लागला. श्रुती आणि बाकीच्या मुलींना घेऊन तो कंटेनर निघाला होता. कंटेनरमध्ये मागच्या बाजूस फक्त त्या मुली होत्या. थोडासा प्रकाश फक्त आतमध्ये येत होता. श्रुती स्वतःला सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती. श्रुतीने तिचे पाय दुमडले आणि तिच्या शूजच्या खाली हीलच्या भागात तिने एक छोटा कटर लपवून ठेवला होता. तो काढायचा ती प्रयत्न करू लागली. अंदाजे ती तो काढण्याचा प्रयत्न करत होती. कारण पुरेसा उजेड नसल्याने तिला फार दिसत नव्हते. कसाबसा तिने तो कटर काढला आणि तिच्या बाजूच्या मुलीच्या हाताला बांधलेली दोरी कापण्याचा प्रयत्न श्रुती करू लागली. काहीच वेळात त्या मुलीच्या हाताचा दोरा तुटला. मग त्या मुलीने स्वतःच्या तोंडाची पट्टी काढली आणि श्रुतीच्याही तोंडाची पट्टी काढून तिचे हात मोकळे केले. एक एक करत सगळ्या मुलींचे हात मोकळे झाले. पण कंटेनरचा दरवाजा मजबूत होता आणि गाडी रस्त्यावरून धावत होती. त्यामुळे तिथून बाहेर पडणं जवळजवळ अशक्यच होतं. श्रुतीने सगळ्या मुलींना एकत्र केलं आणि हळू आवाजात तिचा प्लॅन समजावून सांगितला. तिकडे प्रसादने कंट्रोल रूमला इन्स्ट्रक्शन द्यायला सुरुवात केली. सगळ्या नाक्यावर चेकिंगला सुरुवात करायला सांगितली. इतक्यात त्याच्या लक्षात आलं, श्रुतीने तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्रात GPS tracker बसवला आहे ते. प्रसादने पटकन श्रुतीचं लोकेशन शोधून काढलं आणि त्या रस्त्याने जाणाऱ्या सगळ्या गाड्या चेक करायची ऑर्डर दिली. एक अर्ध्या तासाने प्रसाद त्या कंटेनरच्या जवळपास पोहोचला होता. पण पोलीस गाडी पाहून तो कंटेनरचा ड्रायव्हर कंटेनर जोरात पळवू लागला. त्या कंटेनरने एक दोन गाड्यांना धडकही दिली. चेक नाक्याचा पोल तोडून कंटेनर पुढे गेला. सगळेच आता अलर्ट झाले. कंटेनरमधल्या माणसांनी आता पोलिसांवर गोळीबार करायला सुरुवात केली. पोलीसही गोळीबार करू लागले. गोळ्यांचा आवाज ऐकून प्रसाद जवळपास आहे हे श्रुतीच्या लक्षात आलं होतं. काहीच वेळात प्रसादने कंटेनरचे दोन टायर पंक्चर केले. त्यामुळे कंटेनर पुढे जाऊन थांबला. कंटेनरमधली माणसं पुन्हा पोलिसांवर गोळीबार करू लागली आणि वाट सापडेल तिकडे धावू लागली. ते पुढे आणि पोलीस मागे. प्रसादच्या टीममधल्या लोकांनी कंटेनरचा टाळा तोडून दरवाजा उघडला आणि श्रुती आणि त्या 15 मुलींना सुखरूप बाहेर काढले.
श्रुतीने त्या 15 मुलींना जवळच्या वसतिगृहात नेण्याची ऑर्डर दिली आणि तिथल्याच एका ऑफिसरची गन घेऊन ते लोक ज्या दिशेने पळाले त्या दिशेलाही ती गेली. साधारण ओसाड भाग होता. पुढे जाऊन श्रुती प्रसादला भेटली. तिथल्याच एका झोपडीवजा घरात ते लोक शिरले होते. श्रुती, प्रसाद आणि अजून दोन ऑफिसरांनी त्या घराला वेढा घातला. पण त्या लोकांनी आतून गोळीबाराला सुरुवात केली. श्रुती आणि प्रसाद मागच्या बाजूने गेले आणि घराच्या खिडकीतून प्रसादने गोळ्या झाडल्या. त्यातल्या एक जणाला गोळी लागली होती. आता त्यांच्या जवळच्या गोळ्या संपल्या होत्या, त्यामुळे आतून कोणतीच हालचाल जाणवत नव्हती. श्रुती पुन्हा पुढच्या बाजूला आली आणि तिच्या दोन सहकाऱ्यांना तिने तो दरवाजा तोडायला सांगितला. दरवाजा तोडताच श्रुती तिच्या सहकाऱ्यांसोबत आतमध्ये शिरली. तसा त्यातल्या एका ऑफिसरवर हल्ला झाला. श्रुती कराटे चॅम्पियन होती. आता समोरासमोर त्यांची मारामारी सुरू झाली. श्रुती, प्रसाद आणि बाकीच्या ऑफिसरनी त्या 6 जणांची चांगलीच धुलाई केली आणि त्यांना पकडून बाहेर काढले. प्रसादची उरलेली टीम तोपर्यंत तिथे पोहोचली होती. त्या 6 जणांना घेऊन प्रसादची टीम पोलीस स्टेशनला निघून गेली. मुलींना कुठे पाठवलंस? प्रसादने श्रुतीला विचारलं. मुली व्यवस्थित आहेत. इथे जवळच एक वसतिगृह आहे. तिथे मुलींची व्यवस्था केली आहे, श्रुतीने प्रसादला सांगितलं. श्रुती खूपच दमली होती. बोलत बोलत दोघे गाडीजवळ आले. प्रसादने श्रुतीला पाणी प्यायला दिलं. बरं मॅडम, आधी सरांना फोन कर, ते काळजीत आहेत तुझ्या. प्रसादने त्याचा फोन काढून श्रुतीकडे दिला. श्रुतीने हातानेच त्याला नको म्हणून सांगितले. आता तू मला घरी सोड आणि मग पोलीस स्टेशनला जा, ती प्रसादला म्हणाली. फोन केला तर ढीगभर प्रश्न असतील त्यांचे. जे काही आहे ते घरीच जाऊन बोलेन. बोलतच श्रुती आणि प्रसाद एका जीपमध्ये बसले. दुसऱ्या दिवशी काय काय करायचं आहे ते तिने घरी पोहोचेपर्यंत प्रसादला समजावून सांगितले. थोड्याच वेळात श्रुती आणि प्रसाद श्रुतीच्या घराजवळ आले. प्रसाद तिला गेटच्या बाहेरच सोडून पोलीस स्टेशनला निघून गेला. श्रुती तिच्याकडच्या चावीने दरवाजा उघडून घरात आली. घरात सगळीकडे शांतता होती. सगळे झोपले असतील म्हणून ती हळूहळू पावलं टाकत वर तिच्या रूममध्ये आली. तिला शौर्य काही बेडवर दिसला नाही म्हणून ती हळूच बाल्कनीत गेली आणि शौर्यची चोरी पकडली गेली होती. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.